डीजे दादा welcome आहे. नमस्कार नमस्कार. कसा आहेस डीजे दादा? खूप दिवसांना आलास. ओळख आहे का? मग काय, ओळख आहे की डीजे दादा. झालं का जेवण? एकदम मजेत तुझ्या आशीर्वादाने. हो का डीजे दादा? काय ताई, कशी आहेस तू? काय ताई, कशी आहेस तू? ओळखतेस का मला? नंदकिशोर दादा welcome आहे. झालं का जेवण? जेवण झालं का ग तायडे? हो डीजे दादा, झालं माझं. तुमचं झालं का डीजे दादा जेवण? किशोर दादा, ओळख कशी नसणार? कालच आठवण काढली होती लाईव्हला सगळ्यांनी तुमची. झालं का तुमचं जेवण किशोर दादा?
50 लकी ऑडियंस मेंबर्स को मिला
आज फेस लाईव्ह बंद आहे का? हो डीजे दादा, कालच घेतली होती फेस लाईव्ह. आज थोडंसं आहे ना काम करते म्हणून.
कैटलॉग किया।
पाऊस आहे का ग तायडे? नाही डीजे दादा, कालपासून पाऊसच नाही आमच्याकडे. नाही वेळ आहे अजून ताई. दाजी आलेत का? नाही किशोर दादा, नाही आले ते. सेकंड शिप आहे ना त्यांची सध्या.
इस शो का 20th खिलाड़ी।
काल होती लाईव्ह, फेस लाईव्ह होती काल. डीजे दादा, तुमच्याकडे आहे पाऊस? लाईक करायचा आहे का? लाईक तर केलं ना? नाही. वेदुताई कशा आहेत? बरे आहेत काय? नाही, ती तेव्हापासून आलीच नाही किशोर दादा लाईव्हला.
पहिल्यांदा लाईक डन केले आहे. हो का डीजे दादा, thank you. Ganpat दादा welcome, नमस्कार. झालं का जेवण वगैरे? लाईकसाठी thank you. कुसुमताई नमस्कार. नमस्कार गणपत दादा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. Welcome bro, welcome. Ramkrishna Hari. झालं का जेवण? अन्न ग्रहण केले काय तुम्ही माऊली? हो, माझं झालं ब्रो, तुझं? बापरे, मी खूप दिवसांनी आलो आहे की काय? हो डीजे दादा, खूपच दिवसांनी, म्हणजे महिन्याभरात आले तुम्ही. अरे बाबो, ही मॅडम खूप रागाने पाहती वा. अरे बापरे, कसं काय रागाने पाहते? मी तर छान बघते बरं फोटोमध्ये. काय बाबा गणपत दादा. हो, मी आत्ताच अन्नग्रहण केले आहे. काय खाल्ला ब्रो तू? माऊली, तुमची तब्येत कशी आहे आणि घरचे सगळे कसे आहेत? मजेत आहे ब्रो सगळे. तू कसा आहेस? तुझी फॅमिली कशी आहे? मला भीती वाटते बाबा. काय ह गणपत दादा, काय बहिणीला असं बोलायचं का हो गणपत दादा? झालं का जेवण गणपत दादा? 1000 पोकळ शब्दापेक्षा एका चांगल्या शब्दाने मनाला शांतता मिळते. त्यामुळे नेहमी चांगलेच बोला. वह्यात बोलून शब्द संपदा खर्च करू नका. बरोबर. क्रांतिकारक, निळाभडक, स्वाभिमानाचा, आदराचा, मानाचा कडक जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय मल्हार, सलाम वालेकुम, जय खानदेश, जय गुजरात, जय जवान, जय किसान सर्वांना. महेंद्र दादा क्रांतिकारक जय भीम, welcome आहे. झाले का जेवण महेंद्र दादा? मी पण ठीक आहे आणि घरचे सगळे मस्त आणि मजेत आहे. अरे वा. जे संतापजनक विचारापासून नेहमी दूर राहतात त्यांना नेहमीच मानसिक शांती मिळते, कारण त्यांचे मन शांत असते आणि मनात कोणतेही विचाराचे कोहूर माजलेले नसते. अरे वाह, क्या बात आहे. माझे सर्व युट्यूब फॅमिलीचे जेवण झाले का?
हो, कोणत्या विषयाचा अभ्यास करताय ताई साहेब? गणपत दादा, मन सर्व युट्यूब फॅमिलीनं जेवण वही गए का? से का नाही झाले जेवण. आलो कुसुम ताई, कुसुमाई, जय भीम, जय शिवराय, जय खानदेश. हर्षल दादा welcome, जय खानदेश, जय शिवराय, जय भीम. जायकातून जेवण हर्षल दादा. सीसीवाला खाले यात ना बाबा सगळा वरतून देखी राय ना टुकूर टुकूर असे वाचत की परीक्षा जवळ आले. अरे बापरे गणपत दादा, हो का? विराट काय करत आहे? विराट टीव्ही बघतोय ब्रो.
रिंग रिंग दोन तो रिंग रिंग.
जशी की बोर्डाची परीक्षा हो ना. सिंचन पाहतोय काय? नाही, ते सौरभ जोशीचे व्हिडिओ. आज भूकच नाही लागली बहीण, काय करू? का बरं हर्षल दादा? Okay, bye, good night, sweet dream, take care. वेळ दिल्याबद्दल bro, thank you so much आल्याबद्दल. Bye bye, sweet dream. हल्ली कुठे आहोत? लाईव्ह केव्हा घेता की कळत नाही. हो ना गणपत दादा. कधी घ्यायची आठवण आली का काय करणार मग? टाइम फिक्स करा. टाइमच नाही आहे ना हो गणपत दादा. त्या टायमाला काही न काही टाइम फिक्स केला का काही न काही काम येतच राहतं.
कुलू कुलू कुलू.
हाय ताई, welcome. Deepak दादा, झालं का जेवण? आमच्या म्हणजे धनाजी सेठ म्हणून खूप प्रसिद्ध रेस्टॉरंट आहे. तिथे बुधवारी पुरी भाजीचा बेत असतो. दुपारी पुरी भाजी खाल्ली आणि आता भूकच मोडली. हो का? हो झालं ताई. तुझं? माझं पण झालं दीपक दादा जेवण. गप रे, नको ना. अरे नको ना.
गलीज गलीज.
हॅलो नीलू, झालं का जेवण? Welcome. Like done, thank you.
कलिजा कलिजा, बाकीचा कलिजा.
ताई, मला पण लाईव्ह घ्यायची आहे. बाय तुम्ही. हो हो दीपक दादा, नक्कीच. Bye bye.
Round round flow flow.
काळजी घे ताई, सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. तू पण काळजी घे दीपक दादा. Thank you so much.
जैसी करनी वैसी भरनी. This is yours. तुम यहाँ पर खड़ी रहो और तुम जो करना है. Welcome back, loser. रिश्ता भी तोड़ दिया और गेम भी नहीं जीता, क्या फायदा? मेरा दिल तो टूटा है ना. रिश्ता भी तोड़ दिया और गेम भी नहीं जीता, क्या फायदा? मेरा दिल तो टूटा है ना.
इन चारों प्लेयर्स के लिए जोरदार तालियां। बहुत ही आराम से, ईमानदारी से हार के वापस आ रहे हैं।
कोशिश की, पैर पैर पकड़ के गया। दो राउंड क्लियर कर लिया ना. सर्वाइवल.
मुझे ऐसा लग रहा है कि Sahil Gambhir is the luckier. Guys, can we hear it for both these teams?